तब्बल 9 महिन्यानंतर सुनीता विल्यम्स आणि बुच विलमोर पृथ्वीवर परतले. नासा व स्पेसएक्सच्या संयुक्त मोहिमेद्वारे अंतराळ स्टेशनमध्ये अडकलेल्या सुनीता विल्यम्स आणि बुच मोरला यशस्वीरित्या पृथ्वीवर उतरण्यात यश आलेलं आहे. हे लाईव्ह प्रक्षेपण नासाच्या साईटवरून पाहायला अतिशय छान वाटलं.
आउट ऑफ स्टेट आणि विदिन स्टेट.
सदरील सुनीता विल्यम्स आणि बुच मोर यांच्या 9 महिन्यानंतर स्पेस स्टेशनहून परतल्यानंतर त्यांच्या तब्येतीबाबत काही चिंता व्यक्त होत आहे. अमेरिकेजवळील फ्लोरिडाच्या समुद्रामध्ये स्पेसएक्स आणि नासाच्या संयुक्तरित्या आलेलं कॅप्सूल उतरण्यात यश आलेलं आहे आणि सदरील कॅप्सूलमधून जहाजाद्वारे त्यांना.